वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. छत्रपती संभाजीनगर येथे वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांचा भव्य अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण सोहळा संपन्न. कॅनॉट गार्डन येथे केंद्रीय संरक्षण मंत्री नामदार श्री राजनाथ सिंह साहेब आणि आपले सर्वांचे लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट साहेब व महाराणा प्रताप यांचे वंशज लक्षराजसिंह मेवाड हे देखील उपस्थित होते. इतिहासात आपल्या पराक्रमाची निराळी छाप सोडणाऱ्या महाराणा प्रताप यांचा हा अश्वारूढ पुतळा शहरवासियांना इतिहासाची प्रेरणा देत राहील असा विश्वास आहे. यावेळी राजस्थानचे राज्यपाल महामहिम श्री हरिभाऊ नाना बागडे, मंत्री अतुल सावे, मंत्री जयकुमार रावल, खासदार डॉक्टर भागवत कराड, खासदार श्री संदीपान भुमरे, आमदार श्री प्रदीप जयस्वाल, सौ अनुराधाताई चव्हाण, नारायण कुचे, संजय केणेकर, महाराणा प्रताप यांचे वंशज लक्षराजसिंह मेवाड व इतर मान्यवर उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.